दिल्लीनंतर अयोध्येतील राम मंदिर उडवण्याचा होता कट. दिल्ली स्फोट प्रकरणातील आरोपींच्या चौकशीतून माहिती समोर. अयोध्येसह काशी देखील होतं दहशतवाद्यांच्या रडारवर. कोल्हापुरात भोंदूगिरीचा कहर, अघोरी प्रकार उघड. चुटकी वाजून भूतबाधा करणी करणाऱ्या तांत्रिक मांत्रिकाचे एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ समोर. शिर्डीत द्वारकामाईत मुलाच्या एका डोळ्याचा अंधपणा गेला. उत्तराखंडच्या कुटुंबाचा दावा. माजी विश्वस्तांकडून सत्कार. कथित चमत्काराला थारा नको, अंधश्रद्धा निर्मूलन समितीची भूमिका. दुहेरी खुनाने सांगली हादरली. दलित महासंघाच्या अध्यक्षाची वाढदिवसाच्या दिवशीच हत्या. वाढदिवसाचा कार्यक्रम सुरू असताना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या हल्लेखोरांकडून खून. प्रतिहल्ल्यात हल्लेखोराचीही हत्या. लग्नाच्या स्टेजवर नवरदेवावर जीवघेणा हल्ला. हल्ला करून अज्ञात हल्लेखोर पसार. अमरावतीजवळील बडनेरा शहरातील घटना. हल्ल्यात नवरदेव जखमी. शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणात आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. पक्ष आणि चिन्हासाठी दोन्ही शिवसेना पुन्हा जोरदार युक्तिवाद करणार. प्रकरणाला आतापर्यंत तारीख पे तारीख. पुणे जिल्ह्यात जेजुरी, फुरसुंगी आणि दौंडमध्ये दोन्ही पवारांचे पक्ष एकत्र लढण्याची शक्यता. कोल्हापुरातल्या चंदगडनंतर पुण्यातही पुनरावृत्ती. पार्थ पवार जमीन प्रकरणाच्या निष्पक्ष चौकशीसाठी अजित पवारांनी राजीनामा द्यावा, अंजली दमानिया यांची मागणी. पार्थ पवारवर FIR दाखल करण्याचीही मागणी. मुंढवा जमीन खरेदी प्रकरणी मुद्रांक शुल्क भरण्यासाठी पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीकडे 10 दिवस. मुद्रांक शुल्क विभागाने दिली होती 15 दिवसांची मुदत. 5 दिवस झाल्यानंतर अजूनही व्यवहार रद्दसाठी पत्रव्यवहार नाही. बाबा सिद्दीकींच्या पत्नी शहजीन सिद्दीकींची हायकोर्टात याचिका. याचिकेत भाजपचे मोहित कंबोज, अशोक मुंद्रा, विश्वजित चव्हाणांवर गंभीर आरोप. भाजपा आरोपांना काय प्रत्युत्तर देणार याकडे लक्ष. पुणे मेट्रोमध्ये प्री वेडिंग फोटोशूट करणं भोवलं. परवानगी न घेता फोटोशूट केल्याने जोडप्यावर दंडात्मक कारवाई. महाराष्ट्र ATSची मुंब्र्यात 4 घरांवर छापेमारी. पुण्यात अल कायदाशी संबंधित दहशतवादी अटकेशी कनेक्शन असल्याचा संशय.